खरं बोलू का, या महाराष्ट्र परमार्थ जो टिकून येणं त्याला पंच्याहत्तर टक्के कारणीभूत सुद्धा सुद्धा माझ्या माता भगिनी आहे. बघा कुठं जा त्यांचा उतळा आता आहेच, म्हणजे संख्या त्यांची आता आहेच. लक्ष देऊन ऐका, आहे का नाही? कुठं जा, खरंच परमार्थिक कार्य टिकवण्यामध्ये माझ्या माता भगिनींचा खूप मोठा सहभाग आहे. हे पाठीमागचे दहा वीस लोक आले बघा कीर्तनाला, पण थोडे पुढे आले तर बरं होईल, आहे का नाही? बघा जमलं तर, काही पैसे मागत नाही तुम्हाला मी, का मी तिकडे येऊ तिथून कीर्तन करू आपण, आहे का नाही? या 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 समोर या. तुमचं लेकरू इथं असतं तर आले नसते का कौतुक बघायला? मनुष्य समोर असले की नाही थोडं माणसं बोलायला जरा संवाद साधायला बरं जातं, आहे का नाही? या ना बाबा या, ज्यांना जमल त्यांना या, म्हणजे सगळ्याच्या जवळपास इकडं जागा आहे भरपूर. या थोडं समोर, रणजित भाऊ या समोर, तुम्ही थोडं बाळा थोडं मागं व्हा तुम्ही, या समोर या, या सगळे जण समोर या, या सगळ्यांनी या लवकर लवकर या, लगे पुढे या. विठाला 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 विठाला. सो चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा सालाबादाप्रमाणे गेल्या सात वर्षापासून चालत असलेला भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह आणि या वर्षीचं हे आठवं वर्ष. आठव्या वर्षातली त्या ठिकाणी पाचव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या संत सेवकाकडे आली, साधकाकडे आली, वारकऱ्याकडे आली. खरं तर ज्यांच्यामुळं तुमच्यासारख्या कष्टकरी मायबापांचं मला दर्शन झालं, बाळूमामाचं दर्शन झालं, खंडेराज भगवंताचं दर्शन झालं आणि या ठिकाणी येण्याचा योग आला, ज्यांच्या बोटाला धरून महाराष्ट्रामध्ये आम्ही पारमार्थिक कार्यामध्ये आलो, ती माणसं जर आमच्या जीवनामध्ये आली नसती तर आम्ही महाराष्ट्रामध्ये कथा कीर्तन करत फिरलो नसतो. आणि म्हणून माझे गुरुवर्य गुरुस्थानी असलेले श्री हरिभक्तीपरायण अनिलजी महाराज चेके बाबा यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला. श्री महाराज टाळ घेऊन उभे, रात्री त्यांचं कीर्तन झालं, एकदा त्यांच्यासाठी टाळी वाजवा. मी त्यांना म्हटलं बाबा खाली बसा, पण त्यांनी सांगितलं नाही महाराज मी खाली बसू शकत नाही, कारण बाकीकडे बसू शकतो, बरोबर आहे का नाही, पण इथे बाळू मामाचा दरबार आहे आणि आपण सगळे सेवा करण्यासाठी आलेलो आहे. बाबा सुद्धा कीर्तनासाठी उपस्थित आहे, ज्यांनी सुंदर अशी पहिली चाल गायली. गायनाचार्य माझे ज्येष्ठ गुरुबंधू महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायनाचार्य संगीत विशारद दीपक दादा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. गणेश दादा जाधव सुद्धा उपस्थित आहे. त्या ठिकाणी कचरू महाराज उभा उपस्थित आहे. संदीप दादा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. मृदंग अलंकार मृदंगाचार्य कृष्णा दादा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. माऊली वारकरी शिक्षण संस्था निल्लोड फाटा आहे का नाही, ते सगळे त्या ठिकाणी छोटे छोटे मारे गुरु माझे गुरुबंधू मंडळी सुद्धा उभी आहे. या बालकांसाठी टाळी वाजवा बघा एकदा, जोरात टाळ्या वाजवा जोरात. वा, हा, सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. खर तर जे अनेक दिवसापासून संपर्कामध्ये पण पहिल्यांदा ज्यांची माझी भेट झाली त्यांच्याकडे सगळ्या संत मंडळीचा आदर आतिथ्य असतो. वारकऱ्यावर ज्यांचं प्रेम आहे, सिंदखेड राजामध्ये आल्यानंतर वारकऱ्यांचा जे आधार आहे अशी असणारे आमचे गणेश दादा झोरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर आमचे मोहनजी दादा आहे का नाही? हा हा गैनाजी भाऊ आहे का नाही? हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी खूप सेवा ते करतात. माझ्यावर प्रेम करणारे आमचे रणजित दादा सुद्धा आहे, त्यांच्या गावी भरपूर वर्षापासून कीर्तन असतं. सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय सुंदर असे विनयकरी गावातलेच आहे का? नवरदेव दिसायला म्हातार म्हातारी आहे का? इथं आली का? आली म्हातारी? खुश झाली बा म्हातारी पाहून आता. वा, सगळीच मंडळी उपस्थित आहे. चोपदार बाबा राम राम, त्यांचा नातू माझ्याकडे शिकायला एक नाही. चोपदार बी एक नंबर गावातलेच आहे का? वा, कुणीच बाहेरून आणायचं काम नाही तुम्हाला नाही का? चोपदार तर एकच नंबर, लेच आवडले बा मला. आता मला एवढी आवडले म्हटल्यानंतर त्यांच्या म्हातारीला किती आवडत असेल आहे का नाही? चोपदार बी उपस्थित आहे. सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे. एक सव्वा तास आपल्याकडे राहिलाय, साडेआठचा आपला टाइम आहे. लहान लहान बालक आहे. अतिशय सुंदर आमच्या दादांची साऊंड सिस्टीम, पूनम सजावट, सिंदखेड राजा. दादांसाठी एकदा जोरात टाळी वाजवा बघा, वाजवा जोरात टाळी. महिला मंडळी सगळ्या चादरी अंगावर घ्या, पण हात तर बाहेर काढा, आहे की नाही? दादा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय सुंदर सिस्टीम आहे आमच्या अशोक दादा चौधरी यांची आहे का नाही? ते सुद्धा या ठिकाणी आहे. एक प्रतिम एक नंबर सिस्टीम आहे. वा वा वा, एक नंबर. काय कारण गायक वादकांचा प्राण आहे. तुम्ही म्हणसा सगळ्याचं सोडून त्याचंच नाव घ्यायला लागला बा साऊंड सिस्टीम वाल्याचं. काय झालं रात्री त्या सावत्र्याला कीर्तन होतं चेके बाबा, आणि साऊंड सिस्टीम वाल्याचं दोन चार वेळेस गणेश भाऊ नाव घेतलं. दोन चार वेळेस नाव घेऊन काय त्याला आनंद झाला बिचाऱ्याला मला माहिती नाही, पण कीर्तन संपलं आणि कीर्तन संपल्यानंतर आरामानं अंधारा माझ्या जवळ अंधारामध्ये माझ्या जवळ आलं. गाडीत बसता बसता हजार रुपये माझ्या खिशात घातले. ते म्हणून माझ्या आज बुक्क्याचा मेळ नाही, मला हजार मागायला महाराज, असं काही नाही. दादा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे दादा सुद्धा आहे. सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी. पहिल्यांदा मी या ठिकाणी आलो, अगोदर एकदा संत संमेलनासाठी आलो होतो. पवित्र स्थान आहे, फार थकून आलो होतो. सकाळी एक कीर्तन झालं, सात दिवस कथा आवाज. पण एक वाक्य बोलू का, या भूमीमध्ये आल्यानंतर माणसाला चैतन्य निर्माण होतं महाराज. तपोभूमी आहे, लक्ष देऊन एकदा. हा, असं वाटलं नव्हतं की आवाज निघल म्हणून, पण आल्यानंतर चैतन्य निर्माण होतं. सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे, जिजाऊ मातेचं माहेर घर हे आहे. माता भगिनी सुद्धा जास्तीत जास्त संख्येने उपस्थित आहे. सर्वांगाचे कान करून कीर्तन ऐका. विठाला विठाला विठाला.
काय करतात? एवढा मोठा खर्च आपण करतोय. बघा, कथा कीर्तन श्रवण करण्यासाठी शास्त्र सांगतं देहानं नाही पण मनाची एकाग्रता पाहिजे. आपण जर देहरूपानं या ठिकाणी बसत असेल आणि आपलं मन जर स्थिर नसेल तर कथा कीर्तन ऐकून फायदा नाही. कारण कीर्तन हे टाइमपास मनोरंजनाचा विषय नाही. थोडा आवाज द्या, नॉर्मल विकू असू द्या. कीर्तन कथा हे टाइमपास मनोरंजनाचा विषय नाही, तर शास्त्र सांगतं कीर्तन हे त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या प्राप्तीचं साधन आहे. कीर्तन चांगलं कीर्तन चांगलं होय अंग हरिरूप किंवा ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तने. भगवान परमात्म्यापर्यंत त्या ठिकाणी भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची असेल कीर्तन हे माध्यम आहे आणि ती सेवा माझ्या वाट्याला आली. आणि त्या अनुषंगानं जगद्गुरु तुकोबारायांचा सगळ्यांच्या परिचयाचा तीन चरणाचा अभंग आहे. आजच्या अभंगामधून लक्ष देऊन कीर्तन ऐका, बोलू नका. आजच्या अभंगामधून जगद्गुरु तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला उपदेश करतात. महिला मंडळी, पुरुष मंडळी काय करतात? बोलू नका. ए शंकरपाळ्या, खाली बस, खाली बस, बोलू नका. काय करतात तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला उपदेश करतात. काय करतात? बोला बोला, काय करतात? उपदेश करतात. उपदेश करतात म्हणजे काय करतात महाराज? जगद्गुरु तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला चांगला मार्ग सांगतात. हे तर कळालं ना? तुमच्या आमच्या हिताचा मार्ग सांगतात. कशाचा मार्ग सांगतात? हिताचा मार्ग सांगतात, चांगला मार्ग सांगतात. या अभंगामधून तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला उपदेश करतात. लक्ष देऊन ऐका. विठाला विठाला विठाला. हा हा, टाळी टाळी मायबाप टाळी. हा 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 हा. आता विक्षेप करू नका, बसा खाली बसा, विक्षेप करू नका, बसा. पुरुष मंडळी इकडे पहा, तुम्ही तुम्ही माझ्याकडे पहा, मी बी पायासारखा आहे, थोडा म्हातारा नाही झालो. इकडे पहा ना थोडं तुम्ही माझ्याकडे, इकडे लक्ष द्या. काय असतं कीर्तनामध्ये विक्षेप चालत नाही महाराज, मला तर जमतच नाही. एका दिवस मरण पत्करल पण विक्षेप जमत नाही. कारण दोन तास महाराजाकडे असते, एक तास गायनामध्ये वगैरे निघून जातो आणि एका तासामध्ये तुमच्या हृदयापर्यंत अभंगाचं चिंतन पोहोचतं करावं लागतं. म्हणून इकडे लक्ष द्या, बोलू नका लहान मोठे. अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम उपदेश करतात, सांगतात ते अधिकारानं सांगतात. लक्ष नाही का? जो उपदेश तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला करतात, जी गोष्ट सांगतात ती अधिकारानं सांगतात. सांगणाऱ्याचा अधिकार असला पाहिजे. अधिकार या शब्दाचा अर्थ काय? आधी कर नंतर सांग. कळालं तुम्हाला? कोणतीही गोष्ट समाजाला सांगण्याच्या अगोदर त्या ठिकाणी कोण्याही वक्त्यानं किंवा संतांनी जरी सांगितली तर संत त्या गोष्टीला अधिकारानं सांगतात आणि त्याही पेक्षा महत्वाचं अनुभवाचं सांगतात. ऐकता, लक्ष देऊन ऐका. सांगतात ते तुमच्या आमच्या हिताचं सांगतात, अनुभवाचं सांगतात आणि अधिकारानं सांगतात. महाराज म्हणतात अनुभवाचं सांगतात. साधू संत जी गोष्ट समाजाला उपदेश करायची, जी गोष्ट हिताची सांगायची, त्या गोष्टीचा अगोदर साधू संतांनी काय घेतलेला आहे? अनुभव घेतलेला आहे. अनुभव आले अंगा आणि ते या जगा देत असे किंवा हागे माझा अनुभव भक्तिभाव भाग्याचा तुका म्हणे चाखोनी सांगे मज अनुभव.
आहे हा हा चाला चाला पाणी बाबा. तुका म्हणे चाकुनी सांगे मज अनुभव आहे अंगे. लक्षात नाही का? तुकाराम महाराज किंवा इतर संत ज्या गोष्टीचा अनुभव घेऊन ती गोष्ट समाजाला उपदेश करतात आणि अधिकारानं सांगतात. सांगण्याचा अधिकार असला पाहिजे. उदाहरणा उदाहरण सांगतोय मी, जर कीर्तनामधून ओरडू ओरडू सगळ्या तरुण मंडळीला सांगत असल, पुरुष मंडळीला सांगत असल, बाबांनो व्यसन करू नका, निर्व्यसनी राहा, गुटखा तंबाखू खाऊ नका, शरीर खराब होतंय, बरोबर आहे. मी जर तुम्हाला सांगत असल आणि गाडीमध्ये बसल्यानंतर जर मीच तंबाखू चोळत असेल गणेश भाऊ, तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे का? बोला बोला, आहे का? नाही. म्हणून सांगण्याचा सुद्धा अधिकार असला पाहिजे. एका मिनिटामध्ये तुकाराम महाराजाचा अधिकार जर पाहिला तर वेदाचा तो अर्थ अम्मासीच ठावा आणि इराणी वावा भार माता, किंवा तुका आकाशा एवढा अनु रेणू या तुकडा, तुका आकाशा एवढा. अजून जर बघितलं तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, हा अधिकार तुकाराम महाराजाचा. आणि ते तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला उपदेश करतात. मी सांगितलं सांगणाऱ्याला अनुभव पाहिजे आणि सांगणाऱ्याचा काय पाहिजे? अधिकार पाहिजे. नाहीतर आपण दुसऱ्याला उपदेश करतो. जो मनुष्य फुल नाईन्टी आणतो त्याची उतरल्यानंतर सकाळी सकाळी स्नान केल्यानंतर तो दुसऱ्याला उपदेश करतो की बाबा दारू पिली पाहिजे नाही. पण उपदेश कोणी कुणाला करावा? कळालं तुम्हाला? सांगणाऱ्याचा अधिकार पाहिजे. लक्ष नाही का? एक जण शेतातून आला, थोडं फोर जी फाईव्ह जी लक्ष नाही का, थोडं जाणकार मंडळी म्हणून सांगण्याचा अधिकार पाहिजे. माझ्याकडे लक्ष द्या, बोलू नका. शेतातून आला, शेतकरी होता बिचारा. आणि शेतकरी असल्यामुळं घरामध्ये आला, थंडीचे दिवस होते. थंडीचे दिवस असताना फ्रेश वगैरे झाला, पत्नीनं चहा वगैरे करून दिली. ती माय माऊली शेतातून आल्यामुळं ती सुद्धा स्वयंपाक वगैरे करत होती. ऐका, सांगण्याचा अधिकार पाहिजे. स्वयंपाक वगैरे करत असताना तेवढ्यामध्ये त्या माणसानं चहा वगैरे घेतला गणेश दादा, पण त्या माणसाला काय होतं, थोडं व्यसन होतं. काय होतं दादा? व्यसन होतं. त्याला थोडी बिडी प्यायची सवय होती. काय प्यायची? बिडी प्यायची सवय होती. काय प्यायची? बोला बोला, काय प्यायची? तुमच्याकडे बोलत नाही का लोक? तुम्ही माझ्यावर नाराज काय असेल? मी फाशी घेईन बरं, तुम्ही बोला गड्या.
एक नाही, लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. बिडी प्यायची सवय होती त्याला. काय प्यायची सवय होती? बिडी प्यायची. त्यानं उजव्या खिशामध्ये हात घातला अनिल बाबा आणि बिडी बाहेर काढली. सांगण्याचा अधिकार पाहिजे. बिडी बाहेर काढली आणि बिडी बाहेर काढल्यानंतर बिडी पेटवण्यासाठी कशाची गरज आहे? पेटी वाजवणारे बिडी पेट, तुम्हाला माहिती आहे का माचीस लागते म्हणून? बिडी पेटवण्यासाठी कशाची गरज आहे? माचीसची गरज आहे. डाव्या खिशामध्ये हात घातला, बोलू नका, डाव्या खिशामध्ये हात घातला पण माचीस कुठंतरी शेतामध्ये पडली होती. थोडं लक्ष देऊन ऐका. माचीस पडल्यामुळे त्याला बिडी पेटवायची, उठायचा कंटाळा आला, दिवसभर शेतात काम केलं. पण त्याचाच मुलगा, पाच सात आठ वर्षाचा मुलगा, तो बाळू नावाचा मुलगा त्या ठिकाणी स्टडी करत होता, म्हणजे अभ्यास करत होता. आणि अभ्यास करता करता, थोडा विको कमी करा, अभ्यास करता करता अभ्यास करता करता त्या बापानं काय केलं, त्या मुलाला आवाज दिला आणि सांगितलं, बाळू इकडे बघ राजा. हे जुन्या काळातले नाव होते महाराज, तुमच्या काळातले जुन्या लोकांच्या, बाळू, बंड्या, पिंट्या, बाळू इकडे, हे जुन्या काळातले नाव होते, बरोबर आहे की नाही? आता या महिला मंडळी मालिका पाहायला लागल्या आणि आता पोरायला नवीनच नाव आणले महाराज यानं, नवीनच. आता बाळू नाही, पिंट्या नाही, बंड्या नाही, या बाया काय म्हणतात? पिलू. काय म्हणतात? पिलू इकडे बरं बेटा, पिलू. बरं जाऊ द्या, लहान पोरग आहे अनिल बाबा, पिलू म्हणली माय माऊली तर प्रेम असतं, काही अडचण नाही पिलू. पण नवीन नवीन लग्न झालेल्या पोरी सुद्धा व्हॉट्सअपवर चॅटिंग करायला लागल्यात नवऱ्याला, पिलू. आणि जेव्हा ते टोंगा पाहिलं तो पिलू तो दीड क्विंटलचा आहे. झालं का? जाऊ द्या, नवीन नवीन प्रेम आहे. म्हातारी सुद्धा म्हाताऱ्याला म्हणायला लागली, पिलू चहा घे ना. काय जमाना आलाय महाराज, लक्ष देऊन आहे का? बाळ्या इकडे ये बरं. बाळू पळत आला, काय बाप्पा? आज्ञाधारक होता ना तो. काय बाप्पा, काय बाळा, काय बाबा? काय नाही राजा, उठायचा कंटाळा आला, ही बिडी घे, तुझी आई, तुझी मम्मी, तुझी माय, आपल्या भागातला शब्द, स्वयंपाक करत आहे, त्या बिडी बिडी ही बिडी त्या ठिकाणी गॅसवर म्हणा चुलीवर म्हणा पेटवून आण. पोरग म्हणे ठीक आहे बाप्पा, आज्ञाधारक होतो. मला सांगा सगळी मंडळी, त्या बाळ्याला बिडी कशी धरावी हे माहित आहे का? बोला बोला बोला. नाही. कोण शिकवतं? ए बिड्या पिणाऱ्या हो, कोण शिकवतं बाळूला बिडी पेटवायची? बा बापानं हातामध्ये बिडी दिली बाळूच्या आणि बाळू बिडी पेटवण्यासाठी गेला. माझ्याकडे लक्ष द्या. बाळू बिडी पेटवण्यासाठी दिला, चुलीवर म्हणा गॅसवर म्हणा, गणेश दादा त्यानं बिडी पेटवली आणि बिडी पेटवल्यानंतर बापाच्या हातामध्ये काही क्षणामध्ये बिडी देऊन टाकली. पण बिडी अशी ओरिजिनल गोष्ट आहे की ती वळल्याशिवाय पेटत नाही बघा. तर माझ्यावर संशय घ्या, पिस्तुल्या करू कस का माहिती आहे का नाही, दुसऱ्याच पाहतोय. त्या ठिकाणी वळल्याशिवाय पेटत नाही. आणि त्या बापाच्या हातामध्ये बिडी देईपर्यंत मृदंगाचार्य महाराज ती बिडी विजून गेली. विजून गेल्यामुळे ते व्यसन आहे महाराज. बापाला थोडा राग आला, तो तापला आणि बाळ्याला बोलू लागला, का रे बाळ्या, काय समाजामध्ये वावरशील, काय राजकारण करशील, काय असं करशील तसं करशील, काय त्या ठिकाणी जीवन जगशील, बिडी सुद्धा पेटवता येत नाही, मूर्खा नालायका गाढवाच्या.
थोडं फोरजी म्हटल्यानंतर बाप कोण झाला? गाढव झाला. लक्ष देऊन आहे का? लक्ष देऊन आहे का थोडा? हा, सहज बोलतात लोक, स्वतःला शिव्या देऊन घेतात, बिडी सुद्धा पेटवता येत नाही. आता ते पोरग हुशार होतं. कुठलं होतं ते? हुशार होतं. असं संस्थेत राहिलं होतं एक दोन वर्ष. हे नमुने लय हुशार आहे महाराज. कारण महाराज मी सुद्धा चाळीस पोरायचा बाप आहे. चेके बाबा येतात अधून मधून क्लास घ्यायला. ये इथं कपडे घातल्यावरच बरे दिसतात ते. हा, हे नमुने बाबा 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 लय अवघड आहे. मला माहिती आहे संस्थेत कोण कोणाचे बिस्किट चोरत. अवघड आहे. विनोदाचा भाग सोडा. आता तो पोरगा बाप बोलला बिडी पेटवता येत नाही, असं तसं मूर्खा नालायका गाढवाच्या, त्याला ते शब्द लागले आणि लागल्यामुळं त्यानं परत बापाच्या हातातली बिडी घेतली. पप्पा द्या बिडी, आता बिडी पेटवून आणतो. त्याला माहिती आता ते परत चुली जवळ गेलं, गॅस जवळ गेलं आणि बिडी पेटवली. बिडी पेटवल्यानंतर त्याला माहिती बिडी बापापर्यंत जायपर्यंत विजली तर पप्पा आपल्याला बोलतात. मग बिडी विजायला लागली की त्या ठिकाणी तो सुरका आणायचं. बिडी विजायला लागली की सुरका आणायचं. त्यानं बिडी पेटवली, अजून विजू दिली नाही महाराज. कळालं का तुम्हाला? सुरका आणायचं, दोन तीन सुरके आणले आणि बापाच्या हातामध्ये बिडी देऊन टाकली. अर्धी बिडी झाली आणि बिडी ओढल्यानंतर त्या ठिकाणी दोन तीन सुरके मारल्यानंतर त्या तोंडातलं धुपन बापाच्या तोंडावर फुरकन मारून टाकलं. आणि मारल्यानंतर बापाला कळालं बाळून बिडी वळली. आता ऐकताय ना तुम्ही, बाळून बिडी वळली, बाळून बिडी वळली. आणि आता बाप मुलाला रागवतो, बाळ्या अरे माझ्या डोळ्यात एकच बिडी वळली, बिडी पेणं वाईट, बिडी पिऊ नाही, हृदय खराब होतो, अन्न नलिका श्वास नलिका त्या ठिकाणी कायमस्वरूपी नाहीशा होतात आणि त्या ठिकाणी हृदय खराब रोग होतो, बिडी पिणं वाईट आहे. कोण म्हणतोय? बाप. तेव्हा तो बाळू म्हणतो, बाबा तुमची बिडी मागच्या दोऱ्याला जाऊन चिटकली तरी तुम्ही बिडी सोडली. बाबा तुमची बिडी मागच्या दोऱ्याला जाऊन चिटकली, बिडीला दोरा असतो का? बाबा तुमची बिडी मागच्या दोराला जाऊन चिटकली तरी तुम्ही बिडी सोडली नाही. बाबा मला उपदेश करायला लागले, मला सांगायला लागले बिडी वडू नको म्हणून. ऐका माझा दृष्टांत संपला. त्या बापाला त्या मुलाला सांगण्याचा अधिकार आहे का बिडी वडू नको म्हणून? आहे, पण कुण्या वेळेस तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या घरामध्ये तुमच्या लहान मुलानं तुमचं ऐकावं, व्यसन करू नये, तर बापाला सांगण्याचा अधिकार त्याच वेळेस आहे ज्या वेळेस बाप स्वतःच्या जीवनातलं व्यसन नावाची गोष्ट डिलीट करत त्याच वेळेस. म्हणून सांगण्याचा सुद्धा काय पाहिजे? अधिकार पाहिजे. तुकोबाराय ज्या अभंगामधून सांगतात ते अधिकारानं सांगतात, फक्त अधिकारानंच नाही तर अनुभवाचं सांगतात. विठाला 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 विठाला.
आणि म्हणून आजच्या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला उपदेश करतात, बाबांनो अनमोल किमतीचा नरदेह भगवान परमात्म्यानं तुम्हाला आणि मला दिलाय, हा एकदाच आहे, नको त्याच्या नादी लागून वायाला घालू नका. आणि हा जर सार्थकी लावायचा असेल, तुकाराम महाराज म्हणतात, तर मी तुम्हाला तुमच्या हिताचा मार्ग सांगतो, उपदेश करतो, तुम्ही काय करा, त्या पांडुरंगाचं विठ्ठलाचं भजन करा, त्याचं नामस्मरण करा, म्हणजे तुमच्या जन्माला आल्याचं सार्थक होईल. अभंगाचं पहिलं चरण.
सांगतो तुम्हासी
हा हा टाळा टाळा.
सांगतो तुम्हासी
वा वा
सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला. भजरे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला. तरी गेला
वा वा.
नाही तरी गेला जन्मवाया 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 करता भरी
टाळी वाजवा एकदा त्यांच्यासाठी. वा, एक नंबर, क्या बात है महाराज, अप्रतिम. तुमचा गळा काढता येत नाही तर नेला असता जागदरीला, माझा बसला. एक एक नंबर गायक आहे, वा अप्रतिम बरं का. वाजवा टाळी एकदा त्याच्यासाठी. वा, टाळी का वाजवली? आपल्या भागामध्ये पहिलीच त्या ठिकाणी आता सोयाबीनला भाव नाही, शेवटच्या दिवशी थोडं बुक्क्यात कमी जास्त झालं तर टाळीवर भागून घेते ते. आहे का नाही? विनोदाचा भाग सोडून द्या, पण एक नंबर आहे. काय असतं, कीर्तनकाराचा प्राण म्हणजे गायक, वादक आणि साऊंड सिस्टीम असते. ऐकणारे दहा पाच कमी जास्त असले तरी काही अडचणी. एक नंबर. बसलेली मंडळी तुम्हाला वाटतं तेवढं सोपं आहे काय? गायन करणं, मृदंगातून बोल निघणं, आठ मात्रेच्या सरपट्या, चार मात्रेच्या सरपट्या. सरपट्या म्हणजे काय हेच माहित नाही आपल्याला, आहे का नाही? मुखडे, लग्या, अवघड आहे महाराज. बघा ना त्यांना घाम आलाय. काय आलाय त्यांना? बघा घाम आलाय. बघा यांचा आवाज किती सुंदर आहे इकडं.
त्याचा वंशात वापर जावे त्याच्या वंशात वापर हरीचे वापर
वा वा.
जावे त्याच्या वंशात वापर हे पदतीन माता पदतीन माता पदतीन माता सुखती तो.